नमस्कार मित्रांनो, माझे नाव मंथन आहे आणि मी चौथीत आहे आणि मी चौथीच्या पुस्तकातला हा होय मी सुद्धा हा धडा वाचत आहे. मी तुम्हाला वाचून दाखवतो, पण वाचून झाल्यानंतर काहीतरी म्हणजे असे या धड्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आता मी धडा वाचत आहे, ते लक्ष देऊन ऐका. मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला. म्हणजे त्याची आई कोणत्या पण आवाजाने मोहन बाळ इकडे ये, अरे राजा इकडे ये, मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला. त्याला माहीत होतं आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आठ्या, आठ्या म्हणजे आपण समजा चिडतो आणि अशा कपाळावरती अशा रेषा पडता. आठ्या घालताच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा. हे बघा आता त्याची आई कशी हाक मारती हे बघा. अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? पण ते म्हणजे मोहनच्या मम्मीने अरे राजा ही हाक मारली होती आणि मग ही या धड्यात आहे, अरे राजा एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कुसानुसा म्हणजे असं वाकडं तोंड केलं, कुसानुसा केला. अरे जरा मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून देणार पटकन. मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले. दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे आणि खिशात कोंबले. म्हणजे तो मोहन खूप घाईमध्ये होता ना, घाई, आणि दुकानदार पण घाईमध्ये होता. तर काय झालं, तर मोहननी पटकन न न पैसे मोजता दुकानात त्यांनी खिशात कोंबले आणि त्यांनी 50 रुपये बघितले नाही. हे बघा, डाळ, तांदूळ आणि साखर. तर 50 रुपये दुकानदाराकडून मोहनला जास्त झाले. आणि मग मग दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले. धावतच घर गाठले. घर गाठले म्हणजे धावतच घरात गेला. मोहनने घरात पिशवी ठेवली. आईला पैशांची हिशोब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली. आकडेमोड म्हणजे असे ते दुकानात जे म्हणजे समजा आता किती रुपयाचं डाळ आहे आणि किती रुपयाचं साखर आहे, किती रुपयाचं तांदूळ आहे, हे असे इतर नंबर लिहून ठेवले आणि त्याचे प्लस केले तर मोहनला 50 रुपये परत मिळाले. 50 रुपये आणखी मिळाले. आणि मग आईला पैशांचा हिशोब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली. कागदावर हिशोब मांडला. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की वर मी समजा मी लिहून ठेवलं तसंच हे इथं आलंय. मोहन कागदावर हिशोब मांडला. खिशातले पैसे काढून भराभरा मोजू लागला. दुकानदाराने चुकून 50, 5 आणि 0 50 होतात. 50 रुपये मोहनला जास्त दिले होते. दुकानदार पण गडबडीत होता आणि मोहन पण गडबडीत होता. हे आईचे लक्ष नव्हते, म्हणजे ती कोणत्या तर कामात असेल, लक्ष नव्हते. आई कामात होती. मोहनने थरथरत्या हाताने ती 50ची नोट पॅन्टच्या खिशात ठेवली. त्याने आईला हिशोब दिला. उरलेले पैसे मोजून दिले. आई काही म्हणणार तोच आईची नजर चुकवत म्हणाला, आई मी खेळायला जातो. मोहनचे मित्र खेळ खेळण्यासाठी वाटच पाहत होते. सर्वजण खेळात रमले, म्हणजे सर्वजण एकत्र झाले, पण मोहन नव्हता आला. सर्वजण खेळात रमले, पण त्याचे मन खेळात रमेना. म्हणजे तो खेळ खेळत होता, पण त्याचं मन त्या खेळण्यात नव्हतं. त्याचं मन फक्त 50 रुपयाच्या नोटमध्ये होतं. मोहन वाटच पाहत होते, वाटच पाहत होते. सर्वजण खेळात रमले, पण त्याचे मन खेळात रमेना. मोहन घरी परतला.
आई मोहनची वाट पाहत होती. चल मग मोहन आला. मग चल हातपाय धुवून ये, जेवायला बसूया. मोहनने वरण भात कालवला. म्हणजे आईने त्याला पहिले भात मग वरण, त्यांनी असं वरण भात मिक्स केला होता. मग एक घास घेतला. एवढ्यात आई म्हणाली, अरे तू सकाळी आणलेल्या तांदळाचा हा भात आहे काय? कसा आहे तांदूळ? मोहन अस्वस्थ झाला. त्याच्या पोटात खड्डा पडला. त्याच्या पोटात खड्डा पडला म्हणजे त्याला भीती वाटू लागली. त्याला घास गिळता येईना, कारण त्याला भीती वाटत होती. घास तोंडातच फिरू लागला. मग त्याने सरसकट बळबळे घास गिळला, म्हणजे त्याने चावला पण नाही. वर घटाघटा पाणी प्यायला, म्हणजे त्याने खूप पाणी पिले, म्हणजे स्पीडमध्ये जोरात. आणि मोहनची आई म्हणाली, अरे मगाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी, आई म्हणाली होती. त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकूच येईना. मग म्हणजे त्याचं लक्ष आईच्या बोलण्याकडे नव्हतं, मोहनचं लक्ष त्या खिशामधल्या 50 रुपयाच्या नोटमध्ये होतं. तर ऐकूच आले नाही. भीतीने त्याचे पाय लटलटू, म्हणजे असे थरथरत होते, लटलटू लागले. पोटात बाकबूक होऊ लागले. त्याला ती खिशातली नोट टोचू लागली. खिशातली नोट टोचू लागली म्हणजे त्याला काय काटे आले होते का? नाही, काटे नव्हते आले. म्हणजे त्याला 50 रुपयाची खिशातली नोट त्याला नकोसे झाले होते. आई पुढे म्हणाली, तो माणूस म्हणाला की सकाळी दुकानात खूप गर्दी होती. त्या गर्दीत थोडा घोटाळा झाला, थोडी गडबड झाली. मग त्याच्या लक्षात आलं, त्यानं तुला चुकून मोहनला चुकून हा शब्द बोलला तर मोहनला पुढे ऐकणे असह्य झाले. त्याला वाटले आपण कबूल करावे, म्हणजे आपण सांगावे की आई म्हणजे आई दुकानदाराने मला 50 रुपये जास्त दिले, असे कबूल करावे असे त्याला वाटले.
आईला सांगावे आपण 50 रुपये घेतले. त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि झटक्यात उजवा हात वर केला. पण मोहन काही बोलू शकला नाही. आईने त्याला वरण वाढले आणि म्हणाली, अरे, त्या सकाळच्या गडबडीत त्यानं तुला तांदूळ दिलेच नाहीत. थोड्या वेळानं मी पुड्या उघडल्या तर 2 पुड्या डाळी आणि 1 पुडी साखर. मी तुलाच हाक मारणार होते इतक्यात तो आला. म्हणाला, अहो वहिनी, त्या शांताबाईंची डाळ तुमच्याकडे आणि तुमचे तांदूळ त्यांच्याकडे. म्हणजे मोहनच्या मम्मीनी मूग डाळ मागवली होती. म्हणजे मोहनला सांगितली होती की मूग डाळ घेऊन ये, पण शांताबाईंची डाळ मोहनच्या मम्मीकडे. मग मोहनच्या आईने तांदूळ मोहनकडून दुकानातून घ्यायचे, पण ती दुकानातली तांदूळ शांताबाईंकडे. मग गडबड झाली. मग शांताबाईंची डाळ मोहनच्या आईकडे आणि मोहनच्या आईची तांदूळ शांताबाईंकडे. तर समदा घोटाळा झाला. समदा म्हणजे सगळा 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 गडबड झाला, म्हणजे उलटा पालटा झालं. अरे, म्हणून तुला मी मघाशी गमतीत म्हटलं, तू आणलेला तांदूळ कसा? मोहनचा जीव भांड्यात पडला. भांड्यात पडला म्हणजे तो थोडासा घाबरला. तो कुसानुसा चेहरा करून हसला. म्हणजे तो असा मनातून मनातून घाबरला होता, पण बाहेरून असा खुश होता. म्हणजे समजा आता हा माझा भाऊ, तर ह्याला काही कळत नसेल आपल्या मनात काय चालू आहे ना, तर मी असा हसेल आणि मनातलं तोंड वाकडं असतं. हसला, बडे बडे जेवला म्हणजे पटापटा जेवला. मोहनच्या मनात चलबिचल, चलबिचल म्हणजे 50 रुपयाच्या नोटाचा विषय चालू होता. म्हणजे त्याच नोटाचा विषय चालू होता, बाकी कोणताच नाही. त्याच्या मनात फक्त 50 रुपयाची नोट होती.
सुरू होती. ती नोट त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. म्हणजे दुकानदाराने ती जी 50 रुपयाची नोट दिली होती, तर मोहनला नकोसे झाले होते. तर मोहनला एक भीती होती की आई आपण पैसे घेतले आणि मग आपल्या आईला कळाली तर आपले आई आपल्याला खूप मारेल, ही भीती होती त्याला. आईची नजर चुकवण्यासाठी त्याने गोष्टीचे पुस्तक वाचायला घेतले, पण त्याचे लक्ष लागेना. आता समजा मी ही गोष्टीचे पुस्तक वाचतोय, तर माझ्या मनात एकच गोष्ट असेल की मी बनवलेली जी जहाज असेल मोठी, म्हणजे एवढी समजा, ती मी माझ्या मित्राकडे दिली तर कसं सांभाळेल तो. मग माझ्या मनात हाच विचार असणार. मग 50, मग हे बघा, खेळायला गेला, त्याचं लक्ष तरी 50 रुपयाच्या नोटाकडे. मग पुस्तक वाचायला घेतलं तरी त्याचं लक्ष 50 रुपयाच्या नोटकडे. आई मोहन जवळ येत म्हणाली, आज शनिवार, आता इतक्यात बाबा येतील, मग आज संध्याकाळी आपण बाहेर जाऊ, तुला आणि बाबांना शर्टाचं नवीन कापड घेऊ. पण हे बाबांना सांगायचं नाही. आपण दोघं मिळून त्यांना चकित करू. चकित म्हणजे असं समजा आता माझा भाऊ असेल, मी घरी इथं सोफ्यावर झोपलो असेल, मग आणि त्यांनी मला एक काहीतरी नवीन वस्तू दिली असेल आणि मग मला आनंद होतो ना, त्यालाच आपण चकित म्हणतो. मोहनला आवडा गिळताना त्रास होऊ लागला. आवडा म्हणजे आपल्या तोंडात जी लाळ असेल ती गिळायला मोहनला त्रास होऊ लागला. तो असा करत होता, बघा, असा करत होता. तर त्याच्या डोक्यावर हात फिरवतच आई म्हणाली, अरे माझ्या लहानपणी आमची गरिबी होती. माझा फाटलेला फ्रॉक पाहून माझ्या मैत्रिणीच्या आईनं मला मैत्रिणीचा फ्रॉक देऊ केला होता, पण मी त्यांना ठणकावून सांगितलं, काकू आम्ही गरीब जरूर आहोत पण स्वाभिमानी आहोत. स्वाभिमानी म्हणजे जर आपल्याकडे वस्तू असेल तर आपल्या म्हणजे माझा मित्र अजून वस्तू देईल, मग मी घेईल आणि तो खूप वस्तू देईल, मी असे नकोसे करेल. म्हणजे बास मला एवढे झाले, मी एवढ्याच वस्तूंचे उपयोग करू शकतो. त्याला स्वाभिमानी म्हणतात आहेत. ज्यांची खर्च ऐपत नसेल त्यांना द्या. हे मी घरी सांगितल्यावर आईनं मला शाबासकी दिली. कोणाचं फुकट काही घेतलेलं तिला आवडत नव्हतं. म्हणजे कोणाचं, आता समजा आता माझा भाऊ असेल, त्यांनी मला नवीन पट्टी दिली. पट्टी म्हणजे स्केल, म्हणजे आखण्यासाठी ती वस्तू ती दिली, तर मी फुकट का घेऊ? तर माझ्याकडे पैसे नाही तर मी फुकट का घेऊ ती वस्तू? हा, तर फुकट काही घेतलेलं तिला आवडत नव्हतं. आता मी तुम्हाला ते सांगितलं होतं, माझ्या भावाने नवीन पट्टी दिली आणि मी फुकट नाही घेणार असं. बाबांनी दिवाळीला ठिगळ लावलेला शर्ट घातला, पण मला नवीन फ्रॉक आणला. आता हे बघा, आता माझा शर्ट इथं फाटला असेल तर त्याला दुसरं कापड घेतला आणि इथं लावून तो कापड शिवला आणला. मोहन ढसा ढसा रडू लागला. ढसा ढसा म्हणजे खूप रडू लागला. मोहनचे डोळे पुसत आई म्हणाली, अरे अरे राजा, नवीन शर्टाचा विषय निघाला म्हणून ही जुन्या गोष्टी आठवली, रडायला. अरे काय झालं तुला? हे बघ, तू माझा मुलगा आहे, माझ्यासारखा स्वाभिमानी आणि प्रामाणिक. प्रामाणिक म्हणजे आता समजा मी रस्त्याने कुठे फिरायला चाललो, आता जी वस्तू मला दिसली ती मी उचलली आणि घरी आलो, तर मी माझ्या आई बाबांना सांगितलं, आई बाबा हे बघा माझ्याकडे नवीन नवीन वस्तू आहे. तर तर मोहनचा हात नकळत खिशावर गेला. मोहन तडकन उठला व म्हणाला, आई, मी आलो ग एक मिनिटात, आणि चप्पल न घालता घराबाहेर पडला. अरे, आता कुठे चाललास उन्हाचा? ती टोपी तरी घाल रे. आणि आता येतीलच बाबा. आईचे बोलणे ऐकायला मोहन घरात नव्हता. भर दुपारी रस्त्यावरून अनवाणी धावत होता. अनवाणी म्हणजे बिना चपलाचा, म्हणजे त्याला हिंदीमध्ये बोलता नंगे पैर. म्हणजे आता आपण घरात असतो, हे बघा, तर माझ्या पायाला काहीच नाही, चप्पल नाही, बूट नाही, काहीच नाही, तर त्यालाच म्हणता अनवाणी. धावत होता. तो दुकानात गेला. दुकानदार एकटाच हिशोब करत बसला होता. हे बघा, इथं वही आणि ते इथं पेन आहे. हिशोब करत बसला होता. मोहनने दुकानदाराला ती 50 रुपयाची नोट परत केली. म्हणाला, सॉरी, माझी चूक झाली. सकाळी मला तुमच्याकडून जास्ती पैसे आले, मला यायला उशीर झाला. म्हणजे उशीर का झाला? कारण तो खेळायला गेला आणि त्याला पटकन अशी 50 रुपयाची नोट दुकानदाराला द्यायचे होते, पण ती द्यायची वेळ नव्हती. तर आई त्याला मोहनला सारखी बोलवायची. तो खेळायला गेला होता. खेळायला जायचं आणि जेवायचं आणि आई बोलवणार आणि त्याला गोष्ट सांगणार, एवढे तिच्याकडे टाइम होते. पण त्यातलं एक सुटलेला टाइम नव्हता, म्हणजे ऑफ लेक्चर नव्हता. पण ती 50 रुपयाची नोट परत केली. म्हणाला, सॉरी, माझी चूक झाली. सकाळी मला तुमच्याकडून जास्ती पैसे आले, मला यायला उशीर झाला. दुकानदार हसला. त्याने मोहनला शाबासकी दिली. समोरच्या बरणीतले एक चॉकलेट काढून त्याने मोहन समोर धरले. मोहन हात जोडून पुन्हा एकदा सॉरी म्हटले आणि चॉकलेट न घेताच त्याने घराकडे धूम ठोकली. बघा, त्याची आई स्वाभिमानी आहे, प्रामाणिक आहे, तसाच तिचा हा मोहन नावाचा मुलगा स्वाभिमानी आहे, प्रामाणिक आहे. धापा टाकत मोहन घरात शिरला. धापा म्हणजे दम लागून घरात शिरला. त्याला नीट बोलताही येईना, म्हणजे त्याचा कंठ दाबला होता.
त्याला खूप भरून भरून आले, म्हणजे त्याला असं वाईट वाटले, म्हणजे डोळ्यात पाणी होते, डोळ्यात पाणी होते, ते पाणी असे गळत नव्हते, म्हणजेच त्याला वाईट वाटलं होतं. त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला, होय, मी सुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा. होय, मी सुद्धा. म्हणून या धड्याचं नाव होय मी सुद्धा ठेवलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you, धन्यवाद.